दिनांक 12/3/2025 रोजी आंबेगाव पोलीस ठाणे हद्दीत 11:30 वाजण्याच्या दरम्यान दिग्विजय सोसायटी आंबेगाव समोरील रोडवर स्वामीनारायण मंदिराच्या पाठीमागे फिर्यादी वय 19 वर्ष यास मोटरसायकलवरून कट मारण्याच्या कारणावरून वादविवाद होऊन आरोपी गणेश जाधव, विशाल राऊत, समीर मारणे, ऋषिकेश लोके व इतर यांनी धारदार शस्त्राने मारहाण केली. सदरबाबत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी गणेश जाधव, विशाल राऊत, समीर मारणे, ऋषिकेश लोके व इतर सर्व 20 ते 25 वयोगटातील आहेत. तोडफोड, राडा, दंगा, मारामाऱ्या, दहशत माजवणारे अशा प्रकारचे काम व ते सराईत गुन्हेगार आहेत. कात्रज, संतोषनगर, सच्चाई माता चौक, भगवा चौक, हनुमान नगर, जांभूळवाडी रोड, पाण्याची टाकी चौक परिसरात फिरत होते. त्यांची धिंड काढून आंबेगाव पोलिसांनी त्यांना चांगलाच धडा शिकवला व नवतरुण गुन्हेगारीकडे वळतात त्याच्याकरता चांगला संदेश दिला. गुन्हेगारीकडे वळाल तर तुमची पण खैर नाही. वरील सर्व आरोपींना ताब्यात घेऊन अटक करण्यात आली आहे.